ब्रिटिशांचं राज्य गेल्यानंतर स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये मुंबई व्यतिरिक्त नवी मुंबई एकमेव शहर आहे ज्याच्या स्वतःच्या मालकीचं धरण आहे. या धरणामध्ये साधारण दोन तीन वर्षांनी एकदा पाणी ओव्हरफ्लो होतो आणि आज सुदैवानं जलपूजन झालं. माननीय आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर कैलासजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मा मावळते महापौर जयवंत सुतार, मावळते महापौर म्हणजे सुधाकरजी सोनावणे आणि महानगरपालिकेचा इतरत्र असलेला जो अधिकारी वर्ग यांच्या साक्षीनं आज जलपूजन झालं, पाणी सोडण्यात आलं. आता हे पाणी जे जाते हे शंभर टक्के काय नवी मुंबईकरांना मिळत नाही, याच्यामध्ये बरेचसे वाटेकरी झालेले आहेत. माननीय आयुक्तांना मी सांगितलेलं की हे वाटेकरी कायदेशीर किती आणि बेकायदेशीर किती याचा एकदा अभ्यास करा आणि जे बेकायदेशीर आहे ते सगळं खंडन करा. भविष्यकाळामध्ये आज फ्लोटिंग पॉप्युलेशन वीस लाखाची आहे, येत्या पंधरा एक वर्षामध्ये ही चाळीस लाखाची होईल, त्यालाही पाणी पुरणार नाही. आणि म्हणून भिराक प्रकल्पामधून दोन हजार एम एल डी पाणी ते राज्य शासनाकडे रिअलोकेशन ऑफ वॉटर, पाण्याचं पुनर्वाटप करण्याच्या अनुषंगानं माननीय आयुक्त महोदयांनी मी सांगितलं पत्र द्या आणि माझं पण पत्र मी देतो. जर का राज्य शासनाने ते दोन हजार एम एल डी पाणी आणलं तर त्याच्यातले एक हजार एम एल डी पाण्याला एक हजार कोटी रुपये नवी मुंबई महापालिकेला देईल. जर का राज्य शासनामध्ये जर आर्थिक काही अडचणी असतील तर नवी मुंबई महापालिका दोन हजार कोटी रुपये खर्च करेल, परंतु एक हजार एम एल डी पाणी नवी मुंबई करता, समजा उद्याला पाचशे एम एल डी पनवेल करता, अडीचशे एम एल डी पेन करता आणि राहिलेला अडीचशे त्या गावावर येणाऱ्या ग्रामपंचायती करता, परंतु राज्य शासनाने त्याची हमी घेतली पाहिजे. त्या महापालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत पैसे नवी मुंबई महापालिकेला मिळतील. आता तुम्ही म्हणाल की आता आयुक्त आणि प्रशासक असताना तुम्ही का बोलता? म्हणजे येस, कारण हे शहर आमचं आहे, या शहरावर आम्ही जीवापाड प्रेम केलेलं आहे. आयुक्त महोदय येतात जातात आणि सगळेच काय लायक पण नव्हते आणि सगळे नालायक पण नाही. आता कैलासजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अन्य महापालिकेच्या तुलनेमध्ये आपली महापालिका बऱ्यापैकी काम करते, म्हणजे शंभर टक्के नाही नव्वद टक्के. तर अशा प्रकारची एकूण यंत्रणा राबवताना मी मागाशी म्हटलेलं आहे की सी बी डीपासून दिघ्यापर्यंत सगळ्या मूलगावठाण, झोपडपट्टी आणि सेक्टरमध्ये सर्वांनाच पाणी समानतेनं मिळालं पाहिजे आणि मिळण्याकरता त्यांनी तसे निर्देश दिलेले आहेत. भविष्यकाळामध्ये चांगलं प्रशासन जनसामान्यांच्या अडीअडचणीवर मात करून सुखाचे दिवस त्यांना आणण्याकरता प्रयत्नशील आहे असा माझा विश्वास आहे.
नवी मुंबईकरांसाठी खरोखरच आनंदाची बातमी आहे. आज मोरबे धरण हे जे नवी मुंबई महानगरपालिकेचं मालकीचं धरण आहे आणि ऑगस्ट महिना संपत असतानाच आपल्याला पूर्ण धरण क्षमतेने भरलं. दोन दिवसापूर्वी धरण भरलं, आज एकशे एक टक्के जवळजवळ पाणी आपल्याकडे आहे. अठ्ठ्याऐंशी मिली मीटरची ला आपली उंची आहे आणि आपण जवळजवळ अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ मीटर एवढी आज पाणी आज आपल्याकडे आहे. त्यामुळे आज आपण जलपूजन करून विधिवत पूजा करून आज आपल्या सर्वांच्या समक्ष आज आपण आहोत तिथे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.